नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळ विस्तारानंतर खातेवाटप जाहीर झालेलं आहे. एवढे दिवस खातेवाटपाला का लागावेत हा प्रश्न सामान्य लोकांना पडला होता. अधिवेशन काळात आमदारांनी विचारलेल्या प्रश्नांना मंत्री उत्तर देत आहेत, पण आपल्याकडे कोणतं खातं आहे हेच त्यांना माहिती नाहीये. हे सगळं दोनशे सदतीस जागा मिळूनही असं व्हावं का? नक्की कशासाठी? कोण अडून बसलंय? लोकांचा विकास करायला, लोकांचं कल्याण करायला एवढी धडपड का? मिळालं एखादं कमी महत्त्वाचं खातं, मिळालं एखादं कमी बजेट असलेलं खातं तर काय फरक पडतो? पण तुमचा आमचा विचार आणि मंत्रिपदाची आस लावून बसलेल्यांचा आणि मंत्रिपद मिळालेल्यांचा विचार याच्यात जमीन अस्मानाचा फरक आहे. म्हणून तुम्ही आणि आम्ही आहोत तिथे आहोत आणि ते तिथे आहेत. तर म्हणून हा व्हिडिओ मी फक्त अशासाठी करत आहे की एक धावता आढावा घ्यावा की कोणाला कोणतं खातं मिळालेलं आहे आणि त्याचा येणाऱ्या राजकारणावर कशा प्रकारे परिणाम होणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस गृह खातं देणारच नव्हते, कारण गृह खातं म्हणजे कोणत्याही मंत्र्याची शेपूट स्वतःच्या हातात गृह खात्याच्या द्वारे किंवा विरोधी पक्षाच्या लोकांच्याही अनेकांच्या शेपट्या स्वतःच्या हातात ठेवता येतात. आणि त्यामुळे भारतात सगळीकडे हा ट्रेंड झाला आहे की जिथे सरकार सुस्थितीत आहे तिथे मुख्यमंत्री कधीही गृह खातं इतर कोणालाही देत नाही. आणि त्यामुळे बाकी कोणाकडे कोणतीही खाती असली तरी त्या खात्याचे मॉनिटर देवेंद्र फडणवीस असणार आहेत, कारण त्यांच्याकडे जसं गृह खातं आहे तसंच त्यांच्याकडे सामान्य प्रशासन आणि त्यामुळे सगळ्या सचिव अधिकारी सगळ्यांच्या बदल्या त्यांच्या हातात असणार आहेत. आणि त्यामुळे एका प्रकारे सरकारवर नियंत्रण वचक देवेंद्र फडणवीसांचा असणार आहे. अर्थात मंत्रिमंडळाचे प्रमुख म्हणून, सरकारचे प्रमुख म्हणून तो त्यांचा अधिकारही आहे. पण नुसता अधिकार कागदावर असून उपयोग नाही. अधिकार उद्धव ठाकरेंनाही होता, पण तो अधिकार गाजवायचीही इच्छा नव्हती, कारण त्याच्यासाठी काम करावं लागतं, आणि तो वापरायचीही समज नव्हती की कशा प्रकारे वापरायचा. आणि मग त्यामुळे आपल्या विरुद्ध बोलेल त्याला अटक कर, त्याच्या घरी पोलीस पाठव, अशा प्रकारे त्याचा वापर करायचा. जाऊ दे, मी त्याच्यात शिरत नाही, कारण हा विषय प्रशासनाबद्दलचा आहे. ही दोन महत्त्वाचे विभाग आहेत. त्याच्याशिवाय विधी न्याय हा विभागही आहे. जसंही म्हटलं की सरकारचं नियंत्रण करण्यासाठी हे सगळे महत्त्वाचे विषय आहेत. माहिती आणि जनसंपर्क हे अतिशय महत्त्वाचं खातं आहे, कारण सरकार नेमकं काय काम करतंय प्रतिमा सरकारची आणि मुख्यमंत्र्यांची आणि मंत्र्यांची हे सगळं ठरवण्याचं काम माहिती व जनसंपर्क विभाग करत असतो. एकनाथ शिंदेंनी या खात्याचा अतिशय प्रभावीपणे वापर केला होता. त्यांची जी प्रतिमा तयार झाली होती की एकनाथ नव्हे लोकनाथ, त्याच्यामध्ये या खात्याचा आणि प्रसिद्धी यंत्रणावर सढळ हस्ते केलेल्या खर्चाचा त्याच्यामागे मोठा वाटा होता, हे विसरता येणार नाही. त्यामुळे हे विभाग सगळे देवेंद्र फडणवीसांकडे मुख्यमंत्री म्हणून आहेत. एकनाथ शिंदे यांनी आपलं नंबर दोन पद, की सरकारमध्ये दोन मुख्यमंत्री असताना मी मोठा मुख्य उपमुख्यमंत्री कसा काय, कारण अर्थमंत्र्यांकडे एका प्रकारे क्रमांक दोन असतो, पण शिवसेनेला अर्थ विभागात फारसा अर्थ वाटत नाही, कधी वाटला नव्हता. तो विभाग अजित पवारांनीच सांभाळावा आणि त्यामुळे जी लुक्रेटिव्ह खाती आहे ती सगळी एकनाथ शिंदेंनी घेतलेली आहे. त्याच्यामध्ये नगरविकास, गृहनिर्माण, सार्वजनिक बांधकाम, म्हणजे सगळी कामं करण्याची खाती आहेत, मोठी मोठी कामं करण्याची, ती सगळी एकनाथ शिंदेंनी घेतली आहे. त्याच्या सार्वजनिक बांधकाममध्ये मुख्यतः सार्वजनिक उपक्रम त्यांच्याकडे आहेत. ते अनेक खात्यांची फोड केलेली आणि एक भाग इकडे एक भाग इकडे. अजित पवारांकडे तांत्रिकदृष्ट्या दुसरा नंबर असला तरी लौकिकदृष्ट्या तिसरा क्रमांक आहे, कारण त्यांच्याकडे अर्थ खातं आहे, नियोजन खातं आहे आणि उत्पादन शुल्क खातं आहे, म्हणजे कर लावण्याचं काम अजितदादा करणार आहेत, शिस्त लावण्याचं काम अजितदादा करणार आहेत, खर्च करण्याचं काम एकनाथ शिंदे करणार आहेत, खर्च म्हणजे लोकांना देण्याचं काम एकनाथ शिंदे करणार आहेत, लोकांकडनं घेण्याचं काम अजितदादा करणार आहेत. चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे महसूल मंत्री आहे, म्हणजे महसूल विभाग आहे. एकेकाळी महाराष्ट्रात महसूल मंत्रालयात वसूल मंत्री म्हटलं जायचं, कारण सगळे वेगवेगळे जिल्हाधिकारी कार्यालय आणि ह्या सगळ्या गोष्टी महसूल विभागाच्या अंतर्गत येतात आणि त्यामुळे तसं ते अतिशय शक्तिशाली खातं आहे. राधाकृष्ण विखे पाटलांकडे जलसंपदा खातं आहे, पण त्याच्यातही गोदावरी व कृष्णा खोरे विकास महामंडळ आहे. याच्यामध्ये गोदावरी खोऱ्यात आणि कृष्णा खोऱ्यात मुख्यतः आता जलसंपदा, धरणं बांधणं, कालवे काढणं ही कामं सुरू आहेत, ती दोन त्यांच्याकडे आहेत. हसन मुश्रीफ यांच्याकडे वैद्यकीय शिक्षण खातं आधी पण होतं, आताही आहेत. ही जी सगळी महत्त्वाची हॉस्पिटल्स आहेत, सरकारी हॉस्पिटल आणि वैद्यकीय शिक्षण, जिथे मेडिकल कॉलेजेस आहेत, त्यांचं व्यवस्थापन एका प्रकारे हसन मुश्रीफ यांच्याकडे आहे. चंद्रकांत दादांकडे संसदीय कार्यमंत्री पूर्वी होतं, आताही होत आहे. उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्रीपद पूर्वी होतं, आताही आहे. आता हे खातं कमी महत्त्वाचं होत चाललेलं आहे, कारण आता अनेक खाजगी विद्यापीठं उघडलेली आहेत. सार्वजनिक विद्यापीठांना खाजगी करणं, कॉलेजेसला खाजगी करणं ही संख्या हळूहळू आता कमी होते. पण तरी देखील जनतेवर प्रभाव टाकणारं हे खातं आहे, कारण उच्च शिक्षणाचा वेग, उच्च शिक्षणाचा टक्का महाराष्ट्रात वाढत आहे, अनेक नवीन युनिव्हर्सिटी सुरू होत आहे आणि त्याच्यामुळे हे खातं तुलनेने महत्त्वाचं आहे. आता मी पुढची मंत्रिपद आहेत ती खालपासून सुरुवात करतो, म्हणजे छत्तीस क्रमांकापासून, कारण कॅबिनेट म्हणजे तर त्याच्यामध्ये प्रकाश आबिटकर यांच्याकडे सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्रिपद आहे. आकाश फुंडकर यांच्याकडे कामगार मंत्रिपद हे एका यांनी राज्यातल्या उद्योगधंद्यासाठी त्याचं म्हणजे उद्योग विभाग उदय सामंतांकडे, पण कामगार विभाग आशिष आकाश फुंडकर यांच्याकडे आहे. बाबासाहेब पाटलांकडे सहकार आहे. एकेकाळी सहकार हा महत्त्वाचा विषय होता, कारण सगळे सहकारी साखर कारखाने, सूतगिरणा, बँका, महाराष्ट्राच्या गावगाड्याचं अर्थचक्र हे सहकाराच्या हातात आहे. पण त्याच्यातही गंमत अशी केलेली आहे की सहकार एकाकडे दिलेला आहे, पणन दुसऱ्याकडे दिलेलं आहे. त्याच्याकडे मी येणार आहे, कारण सहकार आला की त्याच्यातनं ॲग्री प्रोसेस, ॲग्री गुड्सचं त्याचं मार्केटिंग, आणि त्यामुळे हे खातं एकत्र असेल तर त्याच्यावर नियंत्रण, त्याची मजा जास्त असते. पण याच्यामध्ये सहकार खातं बाबासाहेब पाटलांना देण्यात आलेलं आहे. नितेश राणेंकडे मत्स्य व्यवसाय व बंदर खातं आहे. हे कोकणात भाजपाला स्वतःचा प्रभाव वाढवायचा आहे आणि ते वाढवण्यासाठी खास करून मत्स्यसंपदा, मत्स्य व्यवसाय आणि बंदरे ही दोन्ही गोष्ट कोकणातली आहेत आणि या खात्याच्या साह्याने नितेश राणे आपलं काम कोकणात भाजपाचं काम पुढे नेऊ शकतील. दुसरी गोष्ट म्हणजे सगळे किनारे महाराष्ट्रातले तिथे हिरव्या रंगाचे होत चाललेत. काही कुठे तिथे तुम्ही कुठेही जाऊन बघा कोकणात मुस्लिम वस्ती तिथे लक्षणीयदृष्ट्या वाढते आणि हे व्यवसाय मुख्यतः फिशरीजमध्ये त्याचे मासे विक्री, मासेमारी, मासे विक्री आणि बंदरं, तिथली दुकानं हा भाग संवेदनशील आहे आणि मला असं वाटतं नितेश राणेंना इथे संधी आहे काही फारसं न बोलता या गोष्टी बदलण्याची, कारण या गोष्टी बदलल्या नाहीत तर महाराष्ट्राच्या किनाऱ्याचा केरळ व्हायला वेळ लागणार नाही. हे अर्थात नितेश राणे चांगल्या पद्धतीने ओळखतात, ते त्यांचं काम आहे. मकरंद जाधव यांच्याकडे मदत व पुनर्विकसन पुनर्विकास हा विषय आहे. हा पण तसा लुक्रेटिव्ह म्हणजे ज्याला निधीची कमतरता कधी नसते असे हा विषय आहे, पण तरी देखील मुख्यमंत्री कार्यालयाचं लक्ष ह्याच्यावर सातत्याने असणार आहे. शिवसेनेचे प्रताप सरनाईक ठाण्याचे आहेत आणि परिवहन खातं अतिशय महत्त्वाचं खातं, कारण एस टी कर्मचारी, त्यांचे संप, एस टी बसेसची खरेदी, बस डेपोचा विकास वगैरे असे सगळे विषय या परिवहन खात्याच्या अंतर्गत येतात. महाविकास आघाडीच्या काळातच परिवहन खात्याबद्दलच अनेक चर्चा समोर आल्या होत्या, तेव्हा परिवहन खात्याचे जी सगळी चर्चा होती ती आता प्रताप सरनाईक कशा प्रकारे हँडल करतात ते बघणं महत्त्वाचं आहे. भरत गोगावले यांच्याकडे मंत्रिपदासाठी त्यांनी जॅकेट शिवलं होतं, अनेक वर्ष वाट बघितली होती, ते मंत्रिपद आता त्यांना मिळालेलं आहे. त्यांच्याकडेही रोजगार हमी योजना, फलोत्पादन आणि खारभूमी विकास ही तीन विभाग आहेत. शक्यतो कृषी आणि फलोत्पादन एकत्र केलं तर त्याचा इम्पॅक्ट जास्त होतो, पण गेली काही वर्ष आपण बघतोय कृषी खातं एकाकडे आणि फलोत्पादन दुसरीकडे हे पद्धत झालेली आहे. म्हणजे असं काही त्याच्यामध्ये नवीन प्रयोग नाही आहे. पण चांगली गोष्ट अशी आहे की कृषी खातं पण शिवसेनेकडे, दादासाहेब भुसे यांच्याकडे कृषी खातं आहे आणि शिवसेनेच्या भरत गोगावले यांच्याकडे फलोत्पादन विभाग आहे. रोजगार हमी योजनेच्या अंतर्गत खास करून जे मनरेगाचे फंड्स आणि या सगळ्या गोष्टी असतात त्यांच्याकडे येतात. खारभूमी विकासमध्ये जिथे जमीन नापीक आहे त्याचा विकास कशा प्रकारे करायचा, इथे खरं तर मोठं पोटेन्शियल आहे, कारण या खारभूमीमध्ये सौर ऊर्जा तयार करणं किंवा अन्य अपारंपरिक पिकांची लागवड हा मोठा विषय, पण ते आता भरत शेठ कशा प्रकारे ते काम करतात ते बघणं महत्त्वाचं आहे. संजय शिरसाट एका प्रकारे त्या संजयला उत्तर देणारा आणि अधिक चांगल्या प्रकारे अधिक सभ्य भाषेत उत्तर देणारा संजय म्हणून संजय शिरसाट यांची ओळख गेल्या अडीच वर्षात महाराष्ट्राला झाली होती. त्यांच्याकडे सामाजिक न्याय म्हणजे त्यांची स्वतःची पार्श्वभूमी आणि हा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. सामाजिक न्याय महाराष्ट्रात खास करून ज्या लोकांना महाराष्ट्र पेटवायचा आहे आणि त्याच्यासाठी जाती जातीत दंगे तयार करणं, काहीतरी भानगडी तयार करणं हे विषय ज्यांच्याकडे आहेत, त्यांच्या दृष्टीने हा हा विभाग अतिशय महत्त्वाचं आहे. ते संजय शिरसाट हे आव्हान पेलतील अशी अपेक्षा आहे. संजय सावकारांकडे वस्त्रोद्योग खातं दिलं गेलेलं आहे. पुन्हा तोच विषय, महाराष्ट्र एकेकाळी वस्त्रोद्योगाच्या बाबतीत खूप पुढे होता. त्याच्यामध्ये कोल्हापूरजवळ इचलकरंजी असेल, सोलापूर जिथे मी गेलो होतो सगळा वस्त्रोद्योग डबघाईला आला. आणि विदर्भामध्ये संजय सावकर यांना किमान विदर्भामध्ये जिथे कापूस पिकतो तिकडे चांगला वस्त्रोद्योगही भरभराटीस यावा याचे प्रयत्न होणं आवश्यक आहे आणि त्याच्यासाठी संजय सावकारे यांचं महत्त्वाचं योगदान असणार आहे. नरहरी झिरवाळ म्हणजे जनरली मला असं वाटलं त्यांच्याकडे आधी विकास आदिवासी विकास मंत्रिपद जाईल, पण त्यांच्याकडे अन्न व औषध प्रशासन आणि विशेष सहाय्य विभाग नरहरी झिरवाळ यांच्याकडे दिलेला आहे. जयकुमार गोरे यांच्याकडे ग्रामविकास व पंचायती राज, मागे हा विभाग गिरीश महाजनांकडे होता पण तो आता ग्रामविकास आणि पंचायत राज त्यांच्याकडे आहे. पूर्वी या खात्याला विशेष महत्त्वाचं असायचं, पण आता महाराष्ट्र अतिशय वेगाने शहरीकरण होतं आहे आणि त्यामुळे ग्रामविकासाचा भाग तुलनेने महाराष्ट्रात कमी आहे, पण तरी देखील एक हेवी वेट मंत्रालय ग्रामविकास आहे. कृषी मंत्रालय माणिकराव कोकाटे यांच्याकडे आहे. मागाशी माझी बोलताना चूक झाली, दादासाहेब भुसे यांच्याकडे गेल्या वेळेला कृषी खातं होतं, यावेळेला त्यांच्याकडे शालेय शिक्षण आहे, पण माणिकराव कोकाटे यांच्याकडे कृषी विभाग आहे.
महाराष्ट्रात शेती हा विषय अतिशय संवेदनशील झालेला आहे. शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणावर आत्महत्या असो किंवा मग हमीभावाचा विषय असो किंवा मग नापिकीचा विषय असो, गारपिटीचा विषय असो, काही ना या ना त्या कारणाने कृषी खातं हे चर्चेत असतं. पण त्याच्यातली एक गोष्ट वेगळी झालेली आहे, ती म्हणजे या सगळ्या मोठ्या संकटामुळे एका प्रकारे कृषी खात्याचं नियंत्रण हे मुख्यमंत्री कार्यालयाकडे आलेलं आहे. कारण या सगळ्या समस्यांवर एक एकात्मिक उत्तर शोधणं आवश्यक असतं आणि त्यामुळे ते मुख्यमंत्री कार्यालयातनं जास्त चांगल्या प्रकारे केलं जाऊ शकतं किंवा वेगवेगळ्या स्कीम्सचा कन्व्हर्जन्स करून ते जास्त चांगल्या प्रकारे केलं जाऊ शकतं. पण तरी देखील हे पद महत्त्वाचं आहे. सार्वजनिक बांधकाम हे शिवेंद्र राजे भोसले यांच्याकडे आहे, छत्रपती शिवेंद्र राजे भोसले यांच्याकडे आहे. म्हणजे त्याचा अर्धा भाग एकनाथ शिंदेकडे गेलेला आहे आणि सार्वजनिक बांधकाम म्हणजे जे सार्वजनिक रस्ते वगैरे हे सगळ्या गोष्टी शिंदेकडे आहेत. बाकी जी सरकारी कार्यालय आणि याचं जे बांधकाम असतं ते शिवेंद्रराजे भोसलेंकडे आहे. दत्ता भरणे यांच्याकडे क्रीडा व युवक कल्याण हा विषय आहे. त्याच्याबरोबर अल्पसंख्याक विकास व अवकाफ हा देखील विषय, म्हणजे अल्पसंख्याक विषय विषय हसन मुश्रीफांकडे न देता तो दत्ता भरणेंकडे दिलेला आहे. एकाने ही चांगली गोष्ट आहे. अल्पसंख्याकांच्या विकासासाठी मुस्लिम मंत्री हवा अशी काही अट नाही, एखादा हिंदू मंत्री ती चांगल्या प्रकारे गोष्ट करू शकतो. आदिती तटकरेंकडे महिला व बालविकास खातं महत्त्वाचं खातं आहे. पूर्वी हे खातं पंकजा मुंडेंकडे होतं, ते आता आदिती तटकरेंकडे आलेलं आहे. त्यामुळे त्यांची एका प्रकारे प्रमोशन झालेलं आहे. त्याच्यानंतर बघायचं झालं तर आशिष शेलार यांच्याकडे पण एक अतिशय महत्त्वाचं खातं, ते म्हणजे सांस्कृतिक कार्य, म्हणजे ज्याच्यावर स्वतःची छाप पाडता येते, म्हणजे ज्याचं बजेट फार नसतं पण त्याच्यावर सांस्कृतिक कार्याच्या माध्यमातून तुम्ही बॉलिवूड असेल, मराठी चित्रसृष्टी असेल, नाट्यसृष्टी असेल, साहित्यिक असतील, एका प्रकारे शरद पवारांना आव्हान द्यायचं खातं, शरद पवारांनी जी सगळी इकोसिस्टीम तयार केली त्याला आव्हान द्यायची इच्छा असेल तर ते शक्यता या खात्यामध्ये असते आणि ते खातं आशिष शेलार यांच्याकडे. माहिती तंत्रज्ञान हे दुसरं त्यांच्याकडे महत्त्वाचं खातं आहे. माहिती तंत्रज्ञानाच्याद्वारे खास करून सरकारला लागणारं जे वेगवेगळे सॉफ्टवेअर असतात, वेगवेगळी हल्ली सगळ्या गोष्टींचं डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर आणि या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत, त्याच्या दृष्टीने हे खातं महत्त्वाचं आहे. याच्यामध्ये शंभूराज देसाईंकडे पर्यटन, खाणकाम आणि माजी सैनिक कल्याण. पर्यटनाच्या बाबतीत महाराष्ट्र का मागे राहतो? महाराष्ट्रातल्या पर्यटन विभागाची एवढी अनास्था बरेचदा दिसून येते. ते खातं शंभूराज देसाईंकडे आहे. मा मागे त्यांच्याकडे गृहराज्यमंत्रीपद होतं, पण हे खातं अधिक चांगल्या पद, कॅबिनेट मंत्रीपद त्यांना मिळालेलं आहे. आदिवासी विकास डॉक्टर अशोक उईके यांना मिळालेलं आहे. या भागातही भाजपासाठी अतिशय महत्त्वाचं काम करण्याची गरज आहे, कारण गेल्या वेळेला हा जो अपप्रचार आदिवासी समाजात आणि अनुसूचित जातींमध्ये करण्यात आला होता संविधान बदलाचा, तर त्या ठिकाणी भाजपाचं काम मोठं करणं, पुढे नेणं आणि याच्यासाठी नरहरी झिरवाळांना ते मंत्रिपद न देता अशोक उईकेंना हे मंत्रिपद दिलेलं आहे, त्यांच्यावरही मोठी जबाबदारी असणार आहे. आता अतुल सावे जे देवेंद्र फडणवीसांच्या अतिशय विश्वासातले असे सहकारी आहेत, त्यांच्याकडे ओबीसी विकास, कारण हे खातं देवेंद्र फडणवीसांनी सुरू केलं होतं. याच्या आधी ओबीसी मंत्रालय महाराष्ट्रात नव्हतं, ते देवेंद्र फडणवीसांनी सुरू केलं होतं आणि त्यामुळे आपल्या विश्वासू व्यक्तीला, आधी ते प्राध्यापक राम शिंदेकडे होतं, आता हे अतुल सावेंकडे आहे. दुग्ध विकास आणि अपारंपरिक ऊर्जा, जसे म्हटलं की देवेंद्र फडणवीसांनी ऊर्जा खातं स्वतःकडे घेतलंय, पण अपारंपरिक ऊर्जा, सौर ऊर्जा, बाकी आण्विक ऊर्जा आणि बाकी मी अपारंपरिक बाकीचे स्रोतात जात नाही, पण महाराष्ट्रातली संपूर्ण कृषी क्षेत्र हे ज्याला सोलर ग्रीडवर आणायचं आहे, वेगळ्या ग्रीडवर आणायचं आणि सोलर एनर्जी त्याला द्यायची, त्या दृष्टीने हे अतिशय महत्त्वाचं मंत्रिपद असणार आहे. ते देवेंद्र फडणवीसांनी आपल्या विश्वासाच्या अतुल सावेंकडे दिलेलं आहे. त्याच्यातही पुन्हा पंकजा मुंडेंकडे पशुसंवर्धन आहे आणि अतुल सावेंकडे दुग्ध विकास आहे, म्हणजे एक मंत्र्या मंत्रिपदाची ही फोड आहे. पण पंकजा मुंडेंकडे पर्यावरण व वातावरणीय बदल हे अतिशय महत्त्वाचं खातं आहे. हे खातं सहसा पूर्वी उबाठा सेनेकडे असायचं, म्हणजे ज्या खात्यात काम न करता काम करता यायचं अशी खाती सगळी उबाठा सेना स्वतःकडे ठेवायची, पण त्याच्यामधलं पर्यावरण खातं आहे त्याचं म्हणलं तर महाराष्ट्राच्या औद्योगिकीकरणाला वेगाने चालना देण्यासही वापर करता येतो, म्हणावं तर खीळ घालण्यासाठी त्याचा वापर करता येतो, पण हे महत्त्वाचं खातं आहे, पंकजा मुंडेंकडे आहे. जयकुमार रावल पुन्हा देवेंद्र फडणवीसांचे जवळचे आहेत, त्यांच्याकडे राजशिष्टाचार हे खातं देवेंद्र फडणवीसांकडे उपमुख्यमंत्री म्हणून होतं आणि पूर्वी राम शिंदेकडे राजशिष्टाचार होतं, पण ते आता जयकुमार रावल यांच्याकडे आहे. पणन जे मार्केटिंग हे सहकार राष्ट्रवादीकडे दिले, पण पणन भाजपाने स्वतःकडे ठेवलेलं आहे आणि त्याच्यामुळे वेगवेगळ्या गोष्टींचं ॲग्री प्रोड्यूस मार्केटिंग आहे ते आहे. उदय सामंतकडे उदय सामंत यांच्याकडे उद्योग खातं ते वर्षानुवर्ष आहे ते आहे. आणि मराठी भाषा जे पूर्वी विनोद तावडेंकडे होतं, नंतर दीपक केसरकरांकडे होतं, ते आता उदय सामंत यांच्याकडे आहे. बघूया आता मराठीच्या विकासासाठी उदय सामंत काय करतात ते. मंगलप्रभात लोढा यांच्याकडे कौशल्य, रोजगार, उद्योजकता साधारणतः तेच खातं त्यांच्याकडे पूर्वी होतं, त्यांच्याकडे आणखीनही खाती होती, पण आता कौशल्य, रोजगार आणि उद्योजकता, स्टार्टअप्स आणि हे सगळं महत्त्वाचा विषय असू शकतो आणि ते त्याला न्याय द्यायला मंगल जी योग्य व्यक्ती आहे, त्यांचा स्वतःचा उद्योग क्षेत्राचा चांगला अनुभव आहे. धनंजय मुंडे यांच्याकडे अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण. संजय राठोड यांच्याकडे मृद व जलसंधारण म्हणजे फक्त जलयुक्त शिवार आणि अशा सगळ्या योजनांचं काम मुख्यतः संजय राठोड यांच्याकडे असेल. दादाजी भुसे यांच्याकडे शालेय शिक्षण, गेल्या वेळेला ते कृषी मंत्री होते, यावेळेला शालेय शिक्षण मंत्रीपद आहे. गुलाबराव पाटील त्यांच्याकडे पण तेच खातं कायम येतं, पाणी पुरवठा व स्वच्छता. उद्धव ठाकरेंच्या काळातही तेच, शिंदेच्या काळातही तेच आणि आताही तेच. हे सलग पण त्यांच्याकडे तो अनुभव आहे. आणि गणेश नाईक यांच्याकडे वन वन खातं हे महत्त्वाचं हेवीवेट खातं आहे, पण ते गणेश नाईकांना त्या निमित्ताने मिळालेलं आहे. आणि देवेंद्र फडणवीसांचे संकटमोचक म्हणून ओळख असलेल्या गिरीश महाजन यांच्याकडे जलसंपदा आणि आपत्ती व्यवस्थापन हे ही दोन महत्त्वाची खाती आहेत. जलसंपदामध्ये विदर्भ, तापी आणि कोकण खोरं महाविका म्हणजे महामंडळ हे त्यांच्या अंतर्गत आहे. म्हणजे या खात्याची एका प्रकारे फोड करून काही भाग विखे पाटलांना गेलेला आहे, काही भाग जलसंपदाचा गिरीश महाजनांकडे आलेला आहे. असं साधारणतः चित्र आहे. राज्यमंत्रीपदाकडे मी जात नाही, पण एक गोष्ट मात्र नक्की आहे, देवेंद्र फडणवीस हेच या सरकारचे मॉनिटर असणार आहेत. जसे म्हणलं की सामान्य प्रशासन, विधी व न्याय आणि गृह ही तीन खाती पुरेशी आहेत सगळ्यांची सूत्र, सगळ्यांच्या फायली, सगळ्यांचं नियंत्रण स्वतःकडे राखायला. पण तरी देखील या सगळ्या मंत्र्यांना काम करायची चांगली संधी मिळालेली आहे. त्या संधीचं ते सोनं करतील, कारण एवढं प्रचंड बहुमत महाराष्ट्रात आहे. विरोधी पक्ष औषधापुरता शिल्लक आहे आणि तो असला तरी तो मुख्यतः महाराष्ट्रात जाती जातीत, भाषेभाषेत लढाई निर्माण करणं, वादविवाद, ठिणग्या पाडणं याच्यातच त्यांचे उद्योग सीमित राहतील असं मला वाटतं. आणि त्यामुळे या संधीचं सोनं करण्याची ही चांगली वेळ आहे. देवेंद्र फडणवीसांचं मंत्रिमंडळ ते करेल अशी अपेक्षा आहे. ते त्यांनी केलं नाही तर त्यांना ते करायला भाग पाडणं हे तुमचं आमचं कर्तव्य आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा अशी विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.